माझ्या कुही तालुक्यामध्ये सन दोन हजार बावीस तेवीसमध्ये जी अतिवृष्टीचे मदत शेतकऱ्यांना मिळाली त्यामध्ये जवळपास महाराष्ट्र शासनाने बत्तीस कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला आणि त्यामध्ये शेतकऱ्यांना जे जे लाभार्थी आहेत खरे लाभार्थी न दाखवता त्यामध्ये बोगस लाभार्थी दाखवण्याचं काम या कुही तालुक्यातील तहसीलदारांच्या आशीर्वादाने आणि तलाठी मंडल अधिकारी यांनी हा केलेला आहे. यामध्ये जवळपास पाच सहा कोटीचा अपहार त्याच्यामध्ये झालेला आहे अशी माझी शंका आहे. ते पण तरी पण मी पाच सात दोन हजार चोवीस रोजी मान्य जिल्हाधिकारी महोदय यांच्याकडे तक्रार दाखल केली. त्यांनी त्याच दिवशी एक समिती गठीत करून ते दहा दिवसामध्ये तो संपूर्ण विषयाची चौकशी केली. त्यामध्ये त्यांचं असं म्हणणं आहे एक कोटी चाळीस लाखाचं झालं आहे, परंतु त्याच्यामध्ये जे एक कोटी चाळीस लाख दाखवत आहेत पण जे दोषी तलाठी आहेत त्यांचे काही अजूनही दोषी तलाठ्यांचे नावं त्यांनी अजून शो केलेले नाही आणि त्यांच्यावर कारवाई केलेली नाही. जवळपास तालुक्यामध्ये सात अधिकाऱ्यांवरती निलंबनाची कारवाई झालेली आहे. सहा पाच तलाठी आहेत, एक सहाय्यक आहे आणि एक तहसीलदारावर शिस्तभंगाची कारवाई केली आहे. त्यामध्ये यांच्यावर कारवाई तर होणार आहे, पण अजून काही मंडळ अधिकारी आहे, कारण का ती जी यादी आहे पंचनाम्याची यादी ही तपासण्याचा अधिकार हा पन्नास टक्के यादी मंडळ अधिकारी करतो, तीस टक्के यादी ह्या तहसीलदार नायब करतो आणि बाकी उर्वरित यादी तहसीलदार साहेब करतात. पण त्यामध्ये असं आढळून नाही आला, सरसकट त्यांनी तलाट्यांना टार्गेट करून त्यांच्यावर कारवाई केली आहे. पण त्यांच्या कारवाईबद्दल मी त्यांचा एक स्वागत कारवाईचं मी स्वागतच करतो, पण तरी पण त्याच्यात अजून काही तलाठी यामध्ये दोषी आढळणार आहेत. माननीय उपविभागीय अधिकारी यांनी या संदर्भामध्ये मी त्यांच्यासोबत मौखिक चर्चा केली असता त्यांनी पण सांगितलं का आम्ही अजून दोषी राहतील त्यांच्यावर कारवाई करणार, पण अजूनही तशी कोणत्या संथ गतीने कारवाईचा सपाटा हा चालू आहे. आणि यामध्ये कुठंतरी उपविभागीय अधिकारी हे मिसगाईड करून किंवा चुकीचा अहवाल सादर करून काही लोकांवरती तर कारवाई झाली, हे दोषी असतील तेव्हा त्यांच्यावरती कारवाई झाली, परंतु त्याच्यामध्ये अजून जे दोषी तलाठी आहेत त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे किंवा मंडळ अधिकारी याच्यात का सोडण्यात आले आहे, कारण मंडळ अधिकाऱ्यांची जबाबदारी तेवढीच असते. त्यामध्ये येत्या त्यांनी संपूर्ण प्रकरणाची कुही तालुक्याची चौकशी करायला पाहिजे. माननीय जिल्हाधिकारी महोदय यांच्याकडे मी चार दिवसाआधी पत्र दिला की मला तुम्ही माझ्या तक्रारीचा आपण जे अहवाल सादर केला पण मला कोणत्याच प्रकाराची अहवालाची प्रत मिळालेली नाही. मी अर्ज दिला, त्यांनी मला दोन चार दिवसात देण्याचं आश्वासन दिलं आणि त्या अहवालानुसार मला समजा माझं समाधान झालं नाही तर मी कोर्टात केस फाईल केल्याशिवाय राहणार.